लिहून ठेवा की एप्रिल मध्ये कधीही एप्रिल मध्ये कधीच चांगलं पाहिजे कारण की खोकोलीमध्ये मेघना असेल पाण्याचा आहोत गणेशाही मधून आम्हाला सांगितलं आम्हाला पण की आठ दिवस पाणी नाही येणार आणि आठ दिवस म्हणता म्हणता महिना गेला आणि महिला पण म्हणता आता चार महिने झाले त्यामुळे सगळ्यांकडे लग्न कार्य काय नाही काय येणं जाणार आहे त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच सांगता येतं की लहून आता पाणी नाही त्याच्यामुळे सगळी लोक म्हणतात तुमच्या इथे पाणी नाही नदी असून ते म्हटलं आम्हाला एक महिन्यात सांगितलेलं पण आज चार महिने झाली तरी आम्हाला पाण्याची अजून भेटली नाही कुठेशी आणखी आत्ता पाच पर्यंत तुम्हाला पाणी येईल सध्या आम्ही तुम्हाला खास दोन तास सोडूया राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट नागरिकांच्या समस्येसाठी नेहमीच आग्रह असणारा आज खोपोली शहराला जवळजवळ चार महिने झाले एक वेळेचं पाणी येत आहे दहा दिवसात कम्प्लीट होते असं अधिकाऱ्यांनी सांगितलं हे असता चार महिने महिलांना पाण्याची समस्याही सहन करावी लागत आहे आता सणासुदीचे दिवस येत आहेत आणि जर पाण्याचा असाच त्रास राहिला तर महिला सहन करणार नाहीत आता आम्ही शांत पद्धतीने अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की येत्या पाच ऑगस्टच्या आधी काम मार्गी लागेल आणि उर्वरक जे कोपोली शहराचं पाणी आहे दोन वेळेचं ते सुरुवात होईल सुरुवातीला म्हणजे अगदीच पूर्वीचा विचार केला तर कोकणी शहराला पहिले तीन टाईम तीन टायमाचं पाणी येत होतं त्याच्यानंतर दोन वेळेचं झालं आणि आता दोन वेळेचं ते सुरळीत चालू असताना मध्येच टाकीचं काम निघालेलं आहे दुरुस्तीचं असं कळ कळविण्यात आलं आणि दहा दिवसात ते काम पूर्ण होतंय असं नागरिकांना सांगण्यात आलं पण तसं न होता दहा दिवसाचे महिना गेला महिन्याचे आज चार महिने होती चार महिना महिला पाण्या कारण पाणी आणि महिलांचा हा संबंध जो आहे हा फार जवळचा आहे काही महिला कामावर जात असतात आणि त्यांना ह्या सगळं कामं आणि हे सगळं नाही जुळूनच येत नाही कारण पाण्याशिवाय कुठलेही काम होत नाही नागरिकांच्या समस्या कशा सोडवण्यात येतील हीच शरद पवार पक्षाची भूमिका असणार आहे आणि खोकोली शहराचे अध्यक्ष जे आहेत अतुल पाटील यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही आजचा कार्यक्रम केलेला आहे